You were my warm place. You are my match strike, set me ablaze. I wish we could stay, but I got other demons I need to face, to face. You left me with a heavy heart. I'm colder than the day you met me in the dark. I feel the air around me as it starts to move. I realize I never had that much to lose, to lose, to lose.
Hi, hello, Namaste, welcome back to my channel दीप्सवर्स. खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आहे सॅटर्डे आणि आज विहानला सुट्टी आहे. तर विहान आणि वैभव बाहेर गेलेले, बाहेर म्हणजे नाशिक बाहेर गेलेले आहेत. तर आता येतीलच थोड्या वेळाने, थोडं काम होतं म्हणून. आणि मी आणि कियाराच आहे तिथे. कियारा आहे बसलेली, कार्टून बघते ती. तर आता माझं घरातलं सगळं आवरलेलं आहे, बघू शकता, सगळं क्लीन केलेलं आहे मी. तर आता मी मेथीची भाजी केली, तर म्हटलं आता माझ्यासाठी काय करावं, तर मी बाजरीच्या भाकरी करणार आहे माझ्यासाठी आणि वैभव आणि विहान त्यांच्यासाठी खिचडी टाकणार आहे. तर थोड्या वेळाने टाकेल गरम गरम त्यांना. तर माझ्यासाठी आता भाकरी करते बाजरीच्या. आणि इथे माझे झाडं किती छान दिसत आहे. तर आज मला माझं एक बोगनवेलाचं प्लांट आहे पिंक कलरचं, बेबी पिंक कलरचं, तर ते त्याची कुंडी तुटून गेली, प्लॅस्टिकची कुंडी होती. तर म्हटलं आता दुसऱ्या कुंडीत ट्रान्सफर करू. तर थोड्या वेळाने मी तेच करणार आहे. आणि दुपारी आता डेमोसाठी पण येणार आहे लोकं, तर ते पण तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला आता पटापट बाजरीची भाकर करून घेते आणि मग तुम्हाला पण दाखवते. चला, हे बाजरीचं पीठ मी याच्यातच ठेवते पिशवीमध्ये आणि फ्रीजमध्ये देते ठेवून, कारण काही सारखं सारखं भाकरी नाही करत मी. तर आता मस्त परातीत काढून घेते. तर माझ्यासाठीच करणार आहे मी दोन भाकरी. मला भाकरी आणि याची बाजरीची भाकर आणि मेथीची भाजी खूपच आवडते. तर माझ्यासाठी तर केली, आता वैभव त्यांच्यासाठी मी खिचडी टाकेल, कारण नक्की नव्हतं ते कधी येणार, पण त्यांचा फोन आला की आम्ही निघालो आहे. तर म्हटलं आता ठीक आहे, जाऊ दे त्यांना, आता हे टाकते खिचडी, कारण त्यांना बाजरीच्या भाकरी वगैरे आवडत नाही. नागलीची ज्वारीची तरी खातील, पण बाजरीची नाही खात ते. तर मग ते त्यांना खिचडी टाकून देईल. तर चला आता पटापट करून घेते.
आणि मी हे पण देव म्हणजे देव्हाऱ्यातलं सगळं आवरायचं आहे मला. आणि देव पण वॉश करून म्हणजे पूर्ण धुवून ठेवले छान, तर ते पण मस्त लावायचे. तर तुम्हाला दाखवते थोड्या वेळाने. आता बाजरीच्या भाकर करून घेते आणि मग देव्हाऱ्यामधलं आवरून घेते. आणि आता कसं काम चालू होतं तर खूप आजूबाजूला धूळ होती म्हणून काही जमलंच नाही. आणि इथे आहे आमची कियारा. हो ना, इकडे कियारा दाख, इकडे खूप सर्दी झाली हो ना. तर ती खूप चिडचिड करते, तिला खूप सर्दी झाली आहे आज, कसं काय काय माहिती. मला पहिले भाकरी येत नव्हत्या पण हळूहळू बरोबर शिकून गेली माझी माझी. तर मला आता नागलीची पण येते, ज्वारीची पण येते, बाजरीची पण येते, फक्त तांदळाची भाकर नाही येत मला, ती शिकायची बाकी आहे, तर ती शिकेलच मी एक दिवस. मी 2 साठी मळलं होतं पण मला असं वाटतं 3 होतील भाकरी. तर इथे आपली पहिली भाकर तयार आहे. आता ती मस्त भाजून घेते. तर इथे आपली पहिली भाकर मस्त टाकली आहे. आता मी दुसरी पटापट करून घेते.
तर इथे मस्त भाकरी तयार झाल्या बाजरीच्या छान छान. आता मी त्या तव्यावरच ठेवते, म्हणजे गरमच असतील राहतील खाण्यासाठी. पण जेव्हा खाईल तेव्हा गरम करूनच घेईल. चला आता देवाचं साफ करून घेते पटापट. बस खराब झालेला आहे आणि इथे देव पण क्लीन झालेले आहेत सगळे. क्लीन करून घेतलं, हे फूल वगैरे छान क्लीन झाले, हे गणपती. तर आता सगळं आवरून घेते. तर इतक्या देव्हाऱ्यातलं आवरून झालेलं आहे मस्त छान.
तर मस्त फ्रेश वाटतं. आता मी काय करते, जेवण करून घेते, कियाराला पण जेवण देते आणि मग त्याच्यानंतर खिचडी टाकावं लागेल. आणि म्हणजे लवकर केलं, पटापट केलं तर मग ते डेमोसाठी लोकं पण येतील, मग काहीच खूप उशीर होऊन जातो. तर आता मी तिला पण देते आणि मी पण जेवण घेते. तर चला जेवण झाल्यावर बोलते. आणि इथे मी दाखवते तुम्हाला काय काय. इथे आहे भाकरी आणि इथे आहे मेथीची भाजी. तर चला आता पटापट जेवण करून घेते आणि मग बोलते. तर इथे बघू शकता कशी हवा सुटलेली आहे, सगळं असं उडतंय. मी पॅक करून दिलं दोन्ही साईडने, उघडून दिलं. एवढी हवा आहे आज म्हणून काहीच करता येत नाही. आणि हे झाड लावायचं होतं मला, हे पिंक कलरचं आहे ना बोगनवेला, मी ते काढून पण ठेवलं. हे बघ किती छान फुलं आहे त्याला. आणि ह्या कुंडीत लावायचं आहे. आणि इथे माती पण आहे आणि थोडं कट करावं लागेल. तर इतकी हवा ना त्याच्यामुळे काहीच जमत नाही. तर असं करायचं आहे. तर मी सगळं काढून ठेवलं पण काही हवेमुळे काही जमत नाही, इतकी हवा आहे. तर इतक्यात जेवण झालं माझं आणि कियाराचं पण जेवण झालं. आणि तिची आंघोळ तर काही केली नाही कारण सर्दी तिला खूप. तर तिला आता वाईप्स पुसूनच देईल आणि कपडे चेंज करून देईल. तर इतकी हवा सुटली बाहेर, बापरे. सगळं असं ते आम्ही प्लॅस्टिक लावलं असं उडतं नुसतं, इतका आवाज येतो ना घरात. तर पटकन ते दरवाजे बसले पाहिजे, म्हणजे टेन्शन नाही, कारण घरात खूप हवा येते ना, आता थंडी वाढली. तर बघू आता, ते बोलले 10 दिवसात होईल, तर लवकर व्हायला पाहिजे. आणि ते मला गार्डनिंगचं ते तुम्हाला बोललेली झाड लावायचं आहे, तर तेच करायचं होतं, पण इतकी हवा तर काही करताच येत नाही मला तिथे. ट्रायपॉड वगैरे सगळं हलतो असा. तर बघते आता विहान आला की तेव्हा शूट करेल. तर जमलं तर करेल, नाही तर उद्याच करेल, कारण इतकी हवा आहे ना बापरे. आणि आता थोड्या वेळाने फोन आला होता त्या डेमोवाल्यांचा की ते येत आहे, तर येतीलच आता, तेव्हा मी तुम्हाला दाखवेलच सगळं की ते त्यांची म्हणजे ते माहिती देतात. मला तर माहिती आहे सगळं डिशवॉशरचं काय काय, मी खूप सर्च केलं, खूप व्हिडिओज बघितले, तर सगळं माहिती. पण मग ते त्यांचं काम असतं येऊन डेमो देणं की काय काय कसं कसं यूज करायचं वगैरे. तर चालेल, ते आले की मग बोलते. चला.
लावून घ्यायचा तिथे जिथे ठेवणार तिथे.
तो आज बोलवला आहे, आज संध्याकाळपर्यंत येईल तो तोडणार.
नाही, आम्हाला वाटलं त्या दिवशी तुमचं बघा एकदा तुम्हाला फोन केला होता मी.
नाही नाही नाही, हे आत्ता परवा आलं मला.
हे परवाच आहे.
मशीन
हां, आता परवा बुक केलं लगेच.
ते वेगळं होतं का?
गेलो आणि बघायला गेलो आणि घेऊन टाकलं.
असंच बघायला गेलो.
पण मग आता.
प्रत्येक मशीनचं म्हणजे तसंच राहतं.
तेच म्हटलं आलं नाही आम्हाला.
चल इथे बसतो. इथे बसून बस बरं का.
ठीक आहे, पहिले ओरली सांगतो, पण पुट्टा काढावा लागेल तुम्हाला ज्यावेळेस तुम्हाला पूर्ण
हम्म.
हो.
इन्स्टॉल करावं लागेल. ते दिलेलं आहे तुम्हाला, सॉल्टचं दिलेलं आहे, याच्यामध्ये सॉल्ट पूर्ण भरायचं.
हम्म, हम्म. ओके.
ठीक आहे, पूर्ण सॉल्ट टाकलं का वरून 1.5 ग्लास किंवा 1.5 तांब्या पाणी बसतो याच्यात, तेवढं पाणी टाकायचं फुल भरापर्यंत.
ओके.
फुल भरलं हे लावून द्यायचं.
किती मावतं त्याच्यात?
एक अर्धा किलोचं पूर्ण बसतं त्याच्यात.
अर्धा किलो. ओके.
ठीक आहे, हे पूर्ण टाकलं का, हे एकदा जर टाकलं कमी कमी 6-7 महिने आपल्याला टेन्शन नाही राहत.
ओके.
ठीक आहे, 6-7 महिने म्हणजे साधारण आपल्याला फक्त महिन्यात बाहेरातून एकदा पाणी टाकावं
हम्म.
हम्म, हम्म.
लागतं त्याच्यात. आणि आपला सॉल्ट वेगळा आणि ते डिशवॉशरचं सॉल्ट वेगळं.
डिशवॉश.
ठीक आहे, आणि हे जे दिलेलं तुम्हाला याच्यामध्ये मोठे भांडे ठेवण्यासाठी कुकर, ताट, ताटल्या वगैरे जे असेल मोठमोठाले ते याच्यात ठेवायचे.
हम्म. हम्म, हम्म.
जे काय भांडे ठेवणार ते एकावर एक भांडे नाही ठेवायचं, उलटं करून भांडं ठेवायचं.
हम्म,
हम्म.
ठीक आहे, ठीक आहे, इथं दिलं आहे तुम्हाला, इथं टॅप्स किंवा डिटर्जंट पावडर टाकायचं आहे तुम्हाला,
हम्म.
हम्म.
टॅप किंवा डिटर्जंट पावडर. आणि याच्यामध्ये रिन्स सेट टाकायचं आहे, rinse liquid, rinse liquid असतं
दोन्ही याच्यात रिंग रिन्सवाला, rinse liquid.
हां.
ते याच्यात टाकायचं. आणि डिटर्जंट पावडर किंवा टॅब असतात ते टॅब तुम्हाला याच्यात टाकायचे.
हां.
ठीक आहे, स्केलिंग टॅब पण असतात, स्केलिंग टॅब म्हणजे मशीन क्लीनरच्या,
हम्म.
ओके.
मशीन क्लीनरचे टॅब पण याच्यात टाकायचे. छोटे छोटे भांडे आहे, छोटे छोटे भांडे तुम्हाला याच्यात ठेवायचे. इथं तुम्हाला हे दिलेले आहे, हे हा ट्रे आहे, तुम्ही काढून याच्यावर लावू शकता इथे तिथं त्याला.
हम्म.
ह्याच्यामध्ये तुम्ही स्पून वगैरे जे असतात आपले चम्मच वगैरे ते याच्यावर ठेवू शकतात.
हम्म.
छोटे छोटे याच्यामध्ये ताट, ताटल्या, वाट्या, ग्लास, कपबशी वगैरे जे असेल ते याच्यामध्ये.
हम्म.
ठीक आहे, जे काय भांडे रचणार आहेत तुम्ही,
हम्म.
हम्म, हम्म.
जे भांडे रचणार ते भांडे विंगला टच होणार नाही याची काळजी घ्यायची. ही जी विंग आहे ती गोल फिरते.
ओके.
ठीक आहे, ती भांड्यांना टच होणार नाही, कारण की ती भांड्यांना डिस्टर्ब झाली तर विंग तुमची जेवढी ती तेवढीच फिरेल,
हम्म.
हम्म.
पूर्ण भांड्याला पाणी पोचणार नाही.
सागर पासवर्ड काय?
12 19 96. ID open करा ना, डायरेक्ट IDला क्लोज करून.
याच्यावरच करतो.
बघून घ्या तुम्ही, म्हणजे तुम्ही मला सांगणार.
हां हां, नाही आहे ना, त्याच्यासाठीच व्हिडिओ.
हां, व्हिडिओ आहे बा.
नंतर काही.
असं लावून द्यायचं आणि याच्यावर भांडे वगैरे ठेवून द्यायचे.
हं.
जे काय भांडे ठेवणार ते खाली, समजा काही ताट चम्मच ठेवला तुम्ही एक,
हं, हं.
हम्म.
तो चम्मच याच्या खाली जात असेल तो या विंगला डिस्टर्ब होत असेल तर तसं नाही ठेवायचं.
तेच ना. हम्म.
हं.
ठीक आहे, हे झालं तुमचं भांडे रचून. याच्यामध्ये तुम्हाला फंक्शन समजून घ्या, फंक्शन समजून घ्या. मशीन जेव्हा आपण ऑन करतो, ऑन केल्या केल्या मशीन तुम्हाला इकोमध्ये चालवतो.
हम्म.
इको म्हणजे आपला ऑटो प्रोग्राम. जर तुम्ही वॉशिंग मशीन वापरत असाल तर तुम्हाला एक नॉर्मल मोड किंवा डेली वॉश दिलं जातं.
हम्म.
सेम त्याच पद्धतीचा तुमचा हा इको मोड आहे.
हं.
याच्यामध्ये सुद्धा तुम्ही रेग्युलर भांडे वापरू शकता त्याच्यामध्ये.
ओके.
ठीक आहे, प्रोग्राम चेंज केला. याच्यामध्ये तुम्हाला इथं हा मॅन्युअल बुकच घ्यावा लागेल.
हम्म. हां.
एक्सप्रेस वॉश हे कमी भांडे वगैरे असेल तर ते तुम्ही त्याच्यामध्ये वॉश, हां क्विक.
क्विक वॉश का? क्विक.
याच्यामध्ये फंक्शन चेंज केलं, आपल्याला दिलं डेलिकेट. डेलिकेट म्हणजे काचेचे भांडे. जे काय तुमच्या काचेचे भांडे स्पेशल तुम्हाला याच्यामध्ये धुवायचे असेल तर याच्यामध्ये तुम्ही धुवू शकता, जेणेकरून जे काचेचे भांडे फुटाचे म्हणजे चान्सेस किंवा डॅमेज व्हायचे चान्सेस कमी असतात.
हां.
ठीक आहे, प्रोग्राम चेंज केला. इथं आला आपल्याला फक्त प्रीवॉश, फक्त धुण्यासाठी.
धुण्यासाठी.
प्रीवॉश म्हणजे रिटर्न वॉश. जर समजा तुम्ही भांडे टाकलेले ते जर तुम्हाला व्यवस्थित वॉश झालेले नसेल तर तुम्ही त्याच्यामध्ये रिटर्न वॉश टाकू शकता.
हां. फक्त हां, रिटर्न वॉश.
त्याच्यात डिटर्जंट यूज होतं का?
ठीक आहे, रिवॉशमध्ये नाही होत सर,
नुसतं पाण्याने पण धुतले
नाही होत का? ते डायरेक्ट
पाण्याने.
जातात. हां.
पाण्याने धुवून.
ठीक आहे, आणि इथं दिलेलं तुम्हाला इंटेन्सिव्ह. इंटेन्सिव्ह म्हणजे आपले तेलकट भांडे, कढाई वगैरे जे असेल ते भांडे तुम्ही याच्यामध्ये धुवू शकता, तेलकट वगैरे.
हं.
ठीक आहे, आणि इथं दिलं आहे तुम्हाला ऑटो प्रोग्राम. ऑटोमध्ये पण जसं तुम्ही नॉर्मल प्रोग्राम इको मोडला धुणार आहेत भांडे, सेम तो ऑटो प्रोग्राममध्ये पण तुम्ही वॉश करू शकता.
हं. हं.
ठीक आहे, आणि हा आला तुमचा इको प्रोग्राम. जेव्हा तुम्ही मशीन ऑन करणार तुम्हाला हाच प्रोग्राम एक यूज करू शकता, नाहीतर तुम्हाला दिलेलं पण आहे ऑटो पण तुम्ही यूज करू शकता, नाहीतर इकोमध्ये पण एक तासाचा
इको.
Quick wash.
Process आहे. पण एक तासाचा एवढ्या प्रोसेसमध्ये तुमचे एक मिनटं सर फक्त.
Okay, quick.
तर इथं तुम्हाला दिलेलं आहे हाफ लोड, टॉप लोड दिलं जातं.
हं.
यांचे जे लोड असतात, तुम्ही जर दोघं भांडे ठेवलेले असेल याच्यामध्ये, दोघं याच्यामध्ये समजा आता मोठमोठे भांडे तुम्हाला या विंगचा वापर नाही करायचा आहे तर
हं.
हम्म.
हे विंग काढून तुम्ही साईडला ठेवू शकताय किंवा याची हाईट पण कमी जास्त करू शकता तुम्ही.
ठेवू शकतो.
एक मिनिट, जर तुम्हाला वाटत असेल की आपल्या इकडे लहान बाळ आहे, त्या डिस्प्लेला टच वगैरे करू शकतो, 3 सेकंद हे बटन दाबून तुम्ही लॉक करू
हम्म.
चाइल्ड लॉक.
शकता.
हां.
ठीक आहे, इथं तुम्हाला दिले डिले टायमर.
हं.
डिले टायमर म्हणजे सर समजा 2 तासाने तुम्हाला मशीन चालू करायचं आहे, 3 तासाने, 4 तासाने, तसं तुम्ही ते मशीन यूज करू शकता.
हम्म.
आणि इथं दिलेले टॅब. टॅब म्हणजे जर समजा तुम्ही डिटर्जंटऐवजी टॅब वापरत असाल तर तुम्ही टॅबचा वापर करून इथं टॅब सिलेक्ट करू शकता.
हं. हं.
मोस्टली टॅब तुम्हाला एकाच टायमाला यूज होईल, ते म्हणजे डिस्केल मशीन 30 दिवसातून एकदा आपण जेव्हा क्लीन करतो तेव्हा तुम्हाला ते मशीनमध्ये यूज होतील त्या टॅब.
हां.
ओके.
असे जो काही प्रोग्राम तुम्ही लावत असाल
मग त्याच्यात त्या टॅप, ह्या टॅप टाकणार आपण याच्या डिटर्जंटच्या टॅप, त्या नाही होत का?
हां,
त्यावेळेस नाही करायचं?
त्यावेळेस पण जर टॅब वापरत असाल डिटर्जंट तर ती पण टॅब ऑन करून द्यायचं, सिलेक्ट करायचे असं.
ठीक आहे. सिलेक्ट करायचं. ओके.
अशा पद्धतीने तुम्हाला मशीन ऑन करायचं आहे.
आणि डायरेक्ट स्टार्ट करायचं.
आणि रेग्युलरमध्ये जर तुम्ही वापरत असाल तुम्हाला फक्त दोनच बटणं कामात येणार, भांडे रचायचे, पावडर टाकायचा, रिनसेट टाकायचं तर रिनसेट टाका, ऑन केलं आणि स्टार्ट करून द्यायचं, बस.
हां. आणि फक्त स्टार्ट करायचं.
करून द्यायचं. जर नॉर्मल भांडं 3-4 वर ठेवायचं.
ओके.
हां, बरोबर.
फॉर्च्यूनपेक्षा आम्हाला चांगली.
तर वैभव ते आले, मस्त स्ट्रॉबेरी घेऊन आले छान. तिकडे आता खूप स्ट्रॉबेरी ना, तर स्ट्रॉबेरी पण घेऊन आलेले आहेत. आणि ते डेमोसाठी वैभव आले, त्याच्यानंतर लगेच डेमोसाठी आलेले होते ते लोक दोघं. तर त्यांनी सगळं मस्त माहिती सांगितली डिशवॉशरची वगैरे सगळं सांगितलं. तर सगळं म्हणजे आधी माहितीच होतं, पण मग त्यांचं काम असतं सगळं सांगणं, तर तेच इन्स्टॉलेशन करून देणार होते. पण आमचं कसं आम्हाला किचन खाली ते इन्स्टॉल करायचे, त्याच्यासाठी पाईप वगैरे घेतलेला नव्हता. तर तेच टाकलेलं आहे ते आता पूर्ण झालेलं आहे, तुम्हाला दाखवेलच मी ते नंतर तो व्हिडिओ आम्ही इन्स्टॉलेशन करू ते दाखवेलच ते. तर मस्त डेमो सांगितला वगैरे. त्याच्यानंतर मग खूप कंटाळा आला होता, कारण मला सर्दी पण झालेली आहे, डोकं दुखत होतं, मग झोपून घेतलं मी. त्याच्यानंतर ते लोक गेल्यानंतर म्हटलं आता स्वयंपाक करू. थोडं बाहेर पण गेलो होतो. तर स्वयंपाकामध्ये मी मस्त चिकन केलेलं आहे, तर इथे बघू शकता फ्राय होतं आहे चिकन. इथे पाणी तापत ठेवलं, भात पण झालेला आहे, पोळ्या पण झालेल्या आहे. तर सगळं झालं आहे, आता पाणी टाकेल, मग चिकन मस्त रेडी होईल. तर तुम्हाला दाखवते नंतर. चला, तर इथे चिकन मस्त बॉईल होतं आहे, अजून बॉईल होऊ देऊ आणि म्हणजे मस्त घट्ट होईल. त्याला तरी पण आलेली आहे, बघू शकता साईडने, तुम्हाला दाखवते. तर तरी आलेली आहे मस्त. आणि सर्दी झाली की याचा रस्सा प्यायचा खूप छान असतो. मस्त चिकन झालेलं आहे इथे, आता होईलच, 5-10 मिनिट ठेवेल मी. इथे भात पण रेडी, पोळ्या पण रेडी आहे. चला, तर इथे चिकन झालेलं आहे, आता मी बंद करेल गॅस. आणि भूक पण लागलेली आहे खूप, हो ना, भूक लागली बिहा. तर आता जेवण करून घेऊ थोड्या वेळाने. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल आणि डिशवॉशर डेमोचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया ब्लॉगमध्ये.
भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या.
काळजी घ्या.
बाय.